रामकृष्ण हरी माऊली.
रामकृष्ण हरी.
आपला परिचय?
माझे नाव शिवम अशोक जायभाये, तालुका मी राहणार पळसखेड, तालुका लोणार, जिल्हा बुलढाणा.
कोणत्या ठिकाणी आलेला आहे बाळा तू?
महारचिकणा फाटा शिबिर मोफत.
या शिबिरामध्ये फी घेतली जाते का?
नाही.
शाळेमध्ये कितवीला आहे तू?
सातवी.
तू शाळेत जात असताना तुला तिथं बरं वाटत होतं का या संस्थेमध्ये बरं वाटतंय?
या संस्थेमध्ये बरं वाटते.
इथं आल्यानंतर तू या बारा दिवसामध्ये काय काय शिकला, किती श्लोक पाठ झाले तुझे?
चौदा.
प्रश्न उत्तरे वा.
एकवीस.
त्याच्यानंतर टाळ बरोबर झाला ना?
हो.
हा श्लोक म्हण बरं. आपण गणेश भगवान परमात्मा यांची आराधना करत असताना कोणता श्लोक म्हणावा लागतो?
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु देव सर्व कार्य सुसर्वदा.
किंवा विष्णू भगवान परमात्म्याला प्रसन्न करण्यासाठी कोणता श्लोक म्हणावा लागतो?
शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरं सर्वलोकैकनाथं.
किंवा हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर कोणता श्लोक म्हणावा लागतो?
मनोजं मारुततुल्य जितेंद्रिय बुद्धिमत्ता वरिष्ठम वात्मज.
प्रश्न उत्तर बाळा तुझे किती पाठ झालेले आहे?
एकवीस.
बरोबर. त्रिविध ताप कोणते होते सांगून त्याचे व्याख्या सांग बरं.
आध्यात्मिक ताप, ज्वरादी तापादी शुद्ध दिकांपासून होणारे दुःख. आदी भौतिक ताप, चोरादी व्याघ्रापासून इतरत्व जीवांपासून होणारे दुःख. आदिदैविक ताप, देवादिकांना उरात वैकुल्य न केल्यास होणार कुळाचार न केल्यास होणारा त्रास.
मुक्त्या किती आहे?
मुक्त्याचार आहेत.
कोणत्या कोणत्या?
सलोकता, जो ज्या देवाची उपासना करतो तो त्या लोकात जातो. इंद्रदेवाची पूजा करणारा इंद्रलोकात जातो, विष्णूची पूजा करणारा वैकुंठात जातो.
त्याच्यानंतर स्वरूपता,
स्वरूपता, जो ज्या देवतेची उपासना करणारा भक्त असेल तो त्या देवतेचे जवळ वास्तव्य, याला स्वरूपता मुक्ती असे म्हणतात.
वाणी किती आहे?
वाणी चार आहेत.
कोणत्या कोणत्या?
परा, पश्चिम, माध्यमा, वैखरी.
वागुड. इथं आल्यानंतर तुला काय वाटतं, तू मुलांना काय संदेश देशील या शिबिराच्या माध्यमातून?
हे शिबिर खूप चांगले आहे, इथं चांगले शिकवतात.
आणि या उन्हाळ्यामध्ये आपण इकडे तिकडे फिरल्यापेक्षा कुठे गेलं पाहिजे?
इथं यायला पाहिजे.
शिबिरामध्ये चांगली व्यवस्था होती का?
हो.
ठीक आहे, गुड. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.